नमस्कार, DIGITAL MUMBAI VARTA चॅनलतर्फे आपले स्वागत आहे. आपण विक्रोळीचा सुखकर्ता या मंडळाला भेट देत आहोत. त्या मंडळाचे अध्यक्ष सोनमळे साहेब.
नमस्कार मॅडम. सार्वजनिक उत्सव समिती गेली 56 वर्ष हा गणपती मोठ्या थाटामाटाने साजरा करतोय आम्ही. कन्नौर नगरमधल्या 240 इमारतींचा गणपती असतो. दरवर्षी आमच्याकडे बालवाडी, UPSCच्या मुलांना मार्गदर्शन शिबिर, SSC व्याख्यानमाला म्हणजे प्रत्येक वर्षी आमचे उपक्रम चालू असतात. त्या व्यतिरिक्त आत्महत्याग्रस्त जे शेतकरी त्यांच्या मुलांना आम्ही आधार तीर्थ या संस्थेमार्फत 240 मुलांना पूर्ण वर्षभरात अन्नधान्याचा आम्ही खर्च करतो यांच्यासाठी पूर्णपणे. आणि BMC, Vikhroli police station यांचे जे रूल रेग्युलेशन आहेत त्यानुसार आम्ही दरवर्षी नियमाचं पालन करून आम्ही गणपती साजरा करतो. आम्ही मंडळातर्फे अंध कलाकारांच्या मदतीसाठी आखियों के झरोकेचा ऑर्केस्ट्रा घेतला होता आणि त्यातून जे पैसे मिळाले ते अंध कलाकारांना आम्ही वाटले. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट आलं, महापूर आला तर सांगली, कोल्हापूर, कोकण या पूरग्रस्त मतांना या लोकांना मंडळातर्फे मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली. त्या व्यतिरिक्त अवयवदान हे श्रेष्ठदान हा उपक्रम आम्ही लक्षात घेऊन तात्यासाहेब लहाने यांनी आमच्या संपर्कात आले आणि आम्ही 900 लोकांनी अवयवदान देण्यासाठी फॉर्म भरून दिले. हे आम्ही सामाजिक उपक्रम मंडळातर्फे केलेले आहे.